आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते देवदूत कन्स्ट्रक्शन अँड आरएमसी प्लांटचे थाटात उद्घाटन. मुदखेड शहरातील माजी नगरसेवक उत्तम चव्हाण यांनी बांधकाम क्षेत्रात पाऊल टाकत हजापूर, तालुका मुदखेड येथे नव्याने सुरू केलेल्या देवदूत कन्स्ट्रक्शन अँड आरएमसी प्लांटचा भव्य शुभारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते रिबीन कापून या प्लांटचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. मुदखेड तालुक्यातील हजापूर डोणगाव चिकाळा तांडा रोडवरील हजापूर शिवारात हा आधुनिक आरएमसी प्लांट उभारण्यात आला. या प्रकल्पामुळे परिसरातील रस्ते आणि इतर बांधकाम प्रकल्पांना दर्जेदार साहित्य उपलब्ध होणार असून विकास कामांना गती मिळणार आहे. या उद्घाटन समारंभाप्रसंगी उत्तम देवासिंग चव्हाण, पंडित चव्हाण, भीमराव चव्हाण, उल्हास चव्हाण, भाऊसाहेब चव्हाण, सुनील चव्हाण, संदीप चव्हाण, राहुल चव्हाण, रामसिंग चव्हाण, महेंद्र चव्हाण, अशोक चव्हाण, विशाल चव्हाण यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिष्ठित व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उत्तम चव्हाण यांनी उपस्थितांचे आभार मानले. या नवीन प्रकल्पामुळे मुदखेड परिसरातून चव्हाण परिवारावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
ह्या मोठ्या संख्येत उपस्थित इकडे सर्वच लोकांना माझा मनापासून नमस्कार करते, जय सेवालाल बोलते. एक वर्ष अगोदर जेव्हा आमची निवडणूक होते तेव्हा मी पाहिलेलं उत्तम चव्हाण काकांना, त्यांनी माझ्या निवडणुकीसाठी मला त्यांची मुलीसारखंच कुटुंब म्हणूनच त्यांच्या घरी सभेला बोलवलेलं. आणि मला आठवतंय तिकडे जागा कमी होती, एवढे बायका होते, एवढे लोक होते त्या सभेला. त्यामुळे उत्तम काका माझे खरंच काका मी त्यांना मानते आणि त्यांनी आज एवढा मोठा प्लांट इकडे उभारलाय, त्यांना मनापासून शुभेच्छा देते की पुढच्या जे काही काळ येणार आहे ते तुम्हाला सगळं शुभ व्हावं, तुमचं प्लांट अजून मोठं व्हावं आणि तुमच्याकडे जास्तीत जास्त कॉन्ट्रॅक्ट यावं आणि तुम्हाला जास्त त्याला चांगली संधी एक मिळावं. समाजसेवा ही केलीच पाहिजे. आज इथपर्यंत पोचलाय व्यक्ती, लहानाचं मोठं झालेला आहे व्यक्ती, काहीतरी मेहनत घेतली असेल त्यामुळे त्यांनी आज त्यांना एवढं सगळं आशीर्वाद मिळालेला आहे लोकांचं, लोकांचं असेल, देवाचं असेल म्हणा काय, पण मी पाहिलेलं आहे उत्तम काका आता रामदादांचं पण निवडणूक होते, रामदादाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा उत्तम काकांनी भरपूर मेहनत घेतली आणि त्याच्या लेकरासारखंच रामदादाला सुद्धा सांभाळलेलं आहे त्यांनी. त्यामुळे उत्तम काका माझ्या खरंच काकासारखे आहेत आणि मला आज खूप आनंद होतोय की या कुटुंबाला, चव्हाण चव्हाण कुटुंब, मी नेहमीच म्हणत आलेली आहे की मग तमार गामेर बेटी छू तमार बेटी छू, त्यामुळे मला आनंद होतो. मला मुलीसारखं सांभाळतात, मला सगळं समजवतात आणि प्रतिनिधी म्हणून तुमची काय अडीअडचणी आहे ते दूर करायला नक्कीच मला सुद्धा आनंद होतो. लवकरात लवकर ते प्रश्न मिटवायचे मला सुद्धा संधी मिळतात. आज उत्तम काकांचं आयुष्य एवढं, आयुष्यातलं एवढं मोठं प्लांट त्यांनी टाकलेलं आहे, त्यामुळे त्यांना मी शुभेच्छा देते. आणि खरंच रोहिदास दादांनी सांगितलं होतं, मला पण काल रात्रीच निरोप आला की ताई आपण मुदखेड तालुक्यात आहोत, इकडे आपलं उत्तम काकाचं आहे. जेव्हा त्यांनी मला म्हटलं, खानजोळे साहेबांनी मला म्हटलं उत्तम काकाचं आहे, तर मी एका झटक्यात हो म्हणले की नाही, मला उत्तम काकाकडे जायलाच पाहिजे. त्यांच्या आयुष्यातलं एवढं मोठं पाऊल जर ते टाकत असतील तर मला आनंद होईल त्याच्यासोबत सहभागी होण्यासाठी. त्यामुळे आपल्या सर्वांना, आपल्या पूर्ण चव्हाण कुटुंबाला मी अतिशय मनापासून अभिनंदन करेल, शुभेच्छा देईल. इथेच थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
आज या ठिकाणी आमचे परम श्रेणी उत्तम चव्हाण यांनी एक नवीन पद्धतीचा प्लॅन्ट या ठिकाणी टाकला. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या भोकर मतदारसंघाचे आमदार कुमारी जया चव्हाण, सर्व सन्माननीय व्यासपीठ, उत्तम चव्हाण म्हणजे एक धगधगतं नेतृत्व आहे. कुठलाही धंदा करीत असताना धंद्यामध्ये जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, त्याचबरोबर प्रामाणिकपणा पाहिजे. या तिन्हीचा संगम आज आमच्या उत्तम चव्हाणमध्ये आहे. त्यानं सांगितलं, मी नगराध्यक्ष असताना त्याला सहकार्य केलं. उत्तम सहकार्य कोणी करण्यापेक्षा स्वतःमध्ये कुवत पाहिजे. कोणाला कुबड्या देऊन उभं केल्याने माणूस उभा राहत नाही. माणूस स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर उभा राहिला तर त्याला सहकार्य करणारे हजारो हात असतात. आहे आज उत्तम कुठे असो, परंतु त्याचे माझे घरच्यासारखे संबंध आहेत, व्यक्तिगत संबंध आहेत. राजकारणाचा भाग वेगळा. राजकारणामध्ये नवरा एकीकडे असतात ते, बाई एकीकडे असू शकते, मुलगा एकीकडे असू शकते, पुतण्या एकीकडे असू शकते. राजकारणाचा विषय इथं नाही. पण एक गोष्ट खरी आहे की मुदखेडसारख्या ग्रामीण भागामध्ये एक आधुनिक पद्धतीचा चांगला प्लॅन्ट या ठिकाणी मोठ्या हिमतीनं, मोठ्या धाडसानं उत्तम चव्हाण यांनी टाकला. त्याचं मी मनापासून कौतुक करतो. खरोखरीच ही काही साधीसुधी गोष्ट नाही आहे. एखादी मशीन छोटी माठ घ्यायची म्हणलं तर दहा वेळेस विचार करावा लागते. केवढ्याचा प्लॅन्ट आहे, केवढ्याचा आहे? हां, अडीच कोटी. अडीच कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये करणं हे काही जोक नाही आहे. उत्तमनं खूप कष्ट सहन केले, हालाकीचे दिवस मी पाहिले त्याचे, त्याचे पोरं चांगले निघाले, सुना चांगल्या निघाल्या. हे फार जमेची बाजू आहे. आयुष्यामध्ये माणूस किती पैसा जरी कमविला पण त्याच्या शेवटी त्याच्या घरामध्ये कुटुंब हे महत्त्वाचा घटक आहे. म्हातारपणी मुलं चांगलं निघणं, मायबापाला पुसणं, विचारणं, आज्ञाधारकपणा राहणं हे नशिबानं घ्यावं लागते. नाही तर खूप लोक आहेत, कोट्याधीश आहे, अब्जाधीश आहेत, हजारो कोटीचे मालक आहेत, परंतु वृद्धाश्रमामध्ये जाऊन राहतात, नाही तर कुठंतरी एखाद्या ठिकाणी जाऊन राहतात. मुलगा एकीकडे राहतो, बाप एकीकडे राहतो, माय एकीकडे राहते. पण उत्तम चव्हाण नशीबवान आहे, कर्तृत्ववान आहे, चांगला आहे.
या प्रसंगी अधिक न बोलता मी एवढ्याच शुभेच्छा देतो. तुझ्या कर्तृत्वाला, तुझ्या तळमळीला, तुझ्या खट खटपटीला, तुझ्या जिद्दीला माझा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या नवीन वास्तूच्या समारंभास आलेल्या आमचे आमदार लाडक्या ताई, माझे गुरु रामदादा, ज्यानं मला घडवलं, बचपनापासून मी त्यांच्यासोबत होतो, ते माझे गुरु राम चौधरी, प्रवीणांना, माधव कदम, आमचे नागेलीकर साहेब, कल्याणकर साहेब, रोहिदासजी जाधव, आमचे तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे सगळे सहकारी मित्र आणि बंधू भगिनींनो, आज एक योगायोग म्हणावं लागेल. दादा, ही जागा मागच्या काळामध्ये उदय चौधरी असताना उदय चौधरी आणि माझे धाकटे बंधू भाऊसाहेब चव्हाण यांच्या नावानं क्रेशर टाकण्यासाठी ही जागा आम्ही विकत घेतली होती. ही जी जागा आहे साडेचार एकर, रामदादाचा मुलगा आणि माझा भाऊ याच्या दोघांच्या नावानं जागा घेतली होती. योगायोग उदय उदय वारला आणि ते क्रेशर आमचं क्रेशर टाकण्यासाठीच घेतली होती, पण ते उदय वारला, ती जागा अशीच मी रामदादानं मला देऊन टाकली. उत्तम म्हणे, आता माझा मुलगा गेला, मी काय जागेला चाटू, मला काही देणं घेणं नाही, तू जागा ठेवून घे. ती जागा मी ठेवून घेतली आणि त्याच वेळेस आमची हेतू होती की आम्ही क्रेशर टाकावं, ही या हेतूनच घेतली होती. पण योगायोग परमेश्वराला मान्य नव्हतं, उदय आमच्यातून गेला आणि ती जागा आम्हाला राहून गेली. मग त्या जागेवर मी, माझे सगळे सहा भाऊ, आम्ही सगळे एकत्र होतो. आम्ही सगळ्यांना मिळून क्रेशर टाकला. क्रेशर टाकून सुरुवात केली, एक छोटासा क्रेशर टाकून सुरुवात केली. आज परमेश्वरानं आमच्या आईवडिलाच्या आशीर्वादानं आम्ही आज एक एवढा मोठा क्रेशर टाकून एवढा मोठा आर एम सी प्लांट टाकलो. याला कुठंतरी आई वडिलाची पुण्याई लागते आणि चांगल्या माणसाचं सहकार्य लागते. तसंच मागच्या काळात राम चौधरीचं राम चौधरीचं सहकार्य लागलं. ज्यावेळेस आम्ही साहेबाकडनं होतो, चौधरी साहेब त्यावेळेस अध्यक्ष होते, त्यावेळेस त्यांचं सहकार्य लागलं. जेव्हा आम्ही साहेबाकडे आलो तेव्हापासून आम्हाला आज साहेबाचं काही कमी केलेलं नाही. सगळे जे बी कामं देतात ते साहेब आम्हाला बराबर म्हणलं ते कामं आम्हाला देतात. आणि साहेबाच्या सहकार्यानं मी आज ही वास्तू उभी केली. कोणती? ही जी आर एम सी प्लांट उभी केली त्याला माझ्या अशोकराव चव्हाण साहेबाचं सहकार्य असल्यामुळे ही वास्तू उभी केली. आणि असंच मला खात्री आहे, कारण का येणारा काळ साहेबाचा आहे. साहेब पाच वर्ष खासदार आहेत, दिदी पाच वर्ष आमदार आहेत. मला खात्री आहे दिदी तुमच्याकडून की मला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. तुमचं जसं मागच्या काळात मला जसं सहकार्य होतं ते सहकार्य पुढे राहील. आणि सगळ्यांना एक माझ्या एका छोटूशा काल सकाळपर्यंत आमचा हे प्रोग्रामाचा हे नव्हता, काहीच डेटा नव्हता. योगायोग दिदीचा प्रोग्राम तांड्याला लागला म्हणून मला आमचे रोहिदास जाधव म्हणले की चव्हाण साहेब म्हणले दिदीचा प्रोग्राम म्हणले तांड्याला यावं लागते. आणि आमचं असं ठरलं होतं की घरच्या घरी काहीतरी छोटं मोठं करून घ्यावं, पण योग कसा राहते, न ब न बुलाय बन बुलाय मेहमान म्हणल्यासारखं दिदी आज येणार आम्हाला माहीत बी नव्हतं. पण योग असा आला की तांड्याचा प्रोग्राम असल्यामुळे मी म्हणलं बा रोहिदासजी देशाला सांगितलं काही करा बा, धावती भेट का होईना पण मजा इथं द्या असं म्हणल्यानं दिदीसुद्धा आमच्या हाकेला हो देऊन इथं आल्या, त्याबद्दल दिदीचे आभार. आणि इथं सगळं आले त्यांचे सगळे मान्यवरांचे आभार मानतो. आणि मला एवढ्या संख्येनं येऊन जे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद लाभला त्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवा.
दिदीला फारसे उद्घाटन आहेत, त्यामुळं मी थोडक्यात सांगतो. दिदी, देवदूत कंस्ट्रक्शन हे आमचे आजी आणि आजोबाच्या नावानं कन्स्ट्रक्शन चालतो आणि देवदूत कंस्ट्रक्शनचं काम फार चांगलं आहे, पुऱ्या मुदखेडला पण माहीत आहे. पण छोट्याशा दोन लाख पाच लाखांनी आम काम स्टार्ट करत आमच्या काकांनी चव्हाण कुटुंब आणि घर आज आमचं रजिस्ट्रेशन आम्ही अनलिमिटेड काम करू शकतो. दिदी, आपलं आशीर्वाद राहिलं तर येणारा काळ पाच वर्षानंतर देवदूत कंस्ट्रक्शन मोरगे साहेब, एकलारे साहेब यांच्या लिस्ट बरोबर राहील. मी एवढ्याच सांगतो दिदी की चव्हाण परिवारावर आदरणीय साहेबाचा खूप प्रेम आहे आणि मी जेव्हापासून साहेबाकडे आहे पंधरा वर्षात साहेबांनी आम्हाला कुठंच काही कमी पडू दिलं नाही, हे आपण मान्य केलं पाहिजे. दोनदा काकाला नगरसेवक केले, एकदा काल परवा मला दिले. मला मोठेपणा वाटते माझ्या काकांनी माझ्यासारख्या, मी काकाची गाडी चालवत गेलो, रामकाका तुम्हाला माहीत असेल, तुमची अल्टो होती, माझ्यासारख्या पुतण्याला महाराष्ट्रात काका पुतण्याचं राजकारण चालू असताना साहेबांनी एका मॅनमध्ये ठेवायचं काम आदरणीय अशोक चव्हाण साहेब हे केलेत. भाऊक वाटाले दिदी, कारण का हे क्षण माझ्यासाठी फार मोठा आहे. मी जर नगरसेवक होणार असेल केवळ आणि केवळ साहेबाच्या आशीर्वादाने माझ्या काकाच्या मेहनतीमुळं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीदींचं, आदरणीय दीदींचं, ज्या लाडक्या आमदार आहेत मुदखेडच्या, त्यांचं मी ऋण व्यक्त करते, कारण की त्यांनी वेळातला वेळ काढून आमच्यासाठी आणि माझ्या सासऱ्यांसाठी म्हणजे माझ्या वडिलांसाठी आला, त्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर मी राम काका, जे खरंच काका आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, सासऱ्यांपासून अगदी त्यांनी आमच्या पूर्ण फॅमिलीला त्यांचं मार्गदर्शन नेहमीच असते, त्यांचे मी आभार मानते. त्याचबरोबर प्रवीण गायकवाड काका यांचेही मी आभार मानते की त्यांनी प्रत्येक वेळेस काका, मी त्यांच्याबद्दल पण बरंच त्यांचं योगदान ऐकलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्याचबरोबर जाधव काका त्यांचेही मी आभार मानते की आमच्या कार्यक्रमासाठी तुम्ही वेळ दिला, अगदी वेळातला वेळ काढून प्रत्येक कार्यकर्ता इथे आलेला आहे. नागेलीकर काकांचेही मी आभार मानते की ते इथं आलेले आहेत.
आणि दिदीसोबत आणि त्याचबरोबर मी अतिशय ऋणी आहे प्रत्येक मुदखेडमधल्या प्रत्येक बाजार कमिटीचे लोक व्यक्ती असतील या आपले इथे त्याचबरोबर आलेले आपले कोत्तावार काकांचे मी आभार मानते, देवदे काकांचे आभार मानते आणि त्याचबरोबर सगळ्या मान्यवरांचे आभार मानते की तुम्ही इथे आमच्या आमच्या या अतिशय मोठ्या योगदानामध्ये तुमचं सहकार्य आम्हाला लाभलं आणि त्यातल्या त्यात सहकार्यापेक्षा तुम्ही आमच्यासाठी जो वेळ दिलाय तो अतिशय मोलाचा आमच्यासाठी आहे आणि प्रत्येकाच्या या आभाराच्या भारामध्ये मी राहू इच्छिते आणि प्रत्येकाचा धन्यवाद. Thanks a lot.